श्याम सावळ्या सायंकाळी सांजवेळ ती सजलेली. श्याम सावळ्या सायंकाळी सांजवेळ ती सजलेली. दवा दवातून तृणपर्णावर शांत सावली निजलेली. ना वाट सापडे घाट फिरुनी रान पाखडे तनमन ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजण ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजण ग. मंद काजवे झिरपू लागले दिवे तेवत्या त्या समया. मंद काजवे झिरपू लागले दिवे तेवत्या त्या समया. लाख इशारे करुनी पाहिले तरी ना कळे मज सखया. साजण माझा अवखळ वेडा, साजण माझा अवखळ वेडा बोले माझे पैंजण ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजण ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजण ग. रात दिसांच्या मधले अंतर चंद्र चांदणे शिंपडत. रात दिसांच्या मधले अंतर चंद्र चांदणे शिंपडतो. अंगावर ही शिरशिर कसली जीव अनामिक बावरतो. प्रीत सांडतो छलकत जाई, प्रीत सांडतो छलकत जाई स्पर्श सुखाचा रांजण ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजण ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजन ग. स्वप्नांचे हे उंच मनोरे, स्वप्नांचे हे उंच मनोरे मनात कितीदा उभे राहिले. तो तिथे मी या हिथे हजारदा मग स्वप्न भंगले. मी अधुरी त्याच्या विन अन, मी अधुरी त्याच्या विन अन तोही अधुरा मजविण ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजन ग. सांजवेळ ही जीव जाळते मजसम माझा साजन ग. Thank you.